मी भारी दिसते ना?
काळी मचक दिसते.
पकडून ठेव ना. असं का होतं आमच्यासोबत? चला, आम्ही पळतो. Bye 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 bye.
साहिबा आए घर काहे ना, ऐसे तो सताए ना, देखूं तुझको चैन आता.
Let's go.
Hello everyone, कसे आहात तुम्ही सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लय ओव्हर ॲक्टिंग झाली.
चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
परत स्किप हे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope सगळे मजेत असणार. स्किप.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope सगळे मजेतच असणार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
बघा गाईज, मी असं करायच्या टायमालाच कोणी ना कोणी मध्ये येतो आणि बोलत राहतो, मला शूट पण नाही करून देत. याच कारणामुळे मला आधी शूट करता आलं नाही, म्हणून मी पहिले मेकअप करून घेतला आणि बाजूला आले. तरी पण चाललं यांचं. जाऊ दे गाईज, बॅकग्राऊंड व्हॉइस इग्नोर करा. जास्त इंग्लिश नाही का मला? आम्ही मराठीच लोक आहे ना, म्हणून आम्हाला मराठीच येते
त्याच्यामुळं.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ब्लॉग बनवायचं असं कारण आहे की आम्ही कुठेतरी चाललो बाहेर आणि ते तुम्हाला पण लवकरच कळेल.
घरातले सगळे आहेत आणि मज्जा पण येणार आहे, ते तुम्ही पण बघा, म्हणजे तुम्हाला पण मज्जा येईल.
काय गाईज, लाईट गेली होती कधीची. मम्मीने आवाज देऊन सांगितलं की लाईट आली, फोनमध्ये चार्जिंग नाही म्हणून welcome केला. तर आता ब्लॉग कंटिन्यू करा, मज्जा तर भरपूर येणार आहे. पण गाईज, ही कशी दिसते जरा कमेंटमध्ये सांगू का हो. आणि अजून मला खूप काही बोलायचं पण बोलू ना नंतर, वेळ आहे अजून, बोलू नंतर. तर कंटिन्यू करा, स्किप करू नका, मज्जा येणार आहे. बाय.
गाईज, पिकनिकचा पॅन
अरे कहना क्या चाहते हो?
What pan? Skip. Guys, पिकनिकचा प्लॅन ठरलेला आणि पिकनिकमध्ये आम्ही थोडंसं घरी काहीतरी डिशेस बनवून आम्ही तिथे नेणार होतो आणि डिशेस पण बनवल्या, भारी भारी डिशेस पण बनवल्या. घरातले बोलतात, राईस बनवला होता. घरातले बोलतात की बाहेर राईस नसता न्यायचा आणि आता सगळेजण तो राईस घरातच संपवतात. आणि मी का खात नाही माहिती का? मग मी जेवल्यानंतर मला घाम येतो, मग माझा मेकअप खराब होईल ना, मग मी घाण दिसेल ना हो. त्याच्यामुळे मी जेवत पण नाही.
आणि जाऊ द्या गाईज, तुम्हाला दाखवते. आता जेवण करू का नको मला प्रश्न पडलाय. काय करू काय करू, पण भूक लागली नंतर मला कोणी देणार नाही. जाऊ द्या, मेकअपसाठी जेवण न करणे हे रॉंग आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला.
आज ना तुम्ही बघितलं तसं सगळे जेवण करताय, निम्मे इकडे निम्मे तिकडे. पण एक सांगू का, रिअल रिअल सांगते एक. आज ना मलाच माझ्यावर खूप जास्त प्रेम झालं. I don't know का, बट मला असं वाटतं मी खूप सुंदर दिसते.
सगळ्यांपेक्षा इथल्या, त्याच्यामुळे आज मलाच माझ्यावर प्रेम झालेलं आहे. तुम्ही पण सांगा मी कशी दिसते. बाय बाय, भेटू नंतर. मी लय बकबक करते. चलो बाय बाय. त्याला पाहून गाग येते काय माहिती. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत लोकेशन वरती. ते बाजूला व्हा, गाडी येते. हाय, मी भारी दिसते ना?
काळी मचक दिसते.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
This is my mother.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
हाड मग नाही का? नाही का? थांबे, इकडून ये, इकडून ये. त्याला दाखव. आमचा शंभू बघा. शंभू इकडे पाय.
हे बघ पिल्लू.
हो, माग त्या मुली ना, त्याच्यामुळं मग ते त्यांच्याकडे बघतोय. तिकिटासाठी सगळे थांबले तिथे. अगं बाई, अगं बाई, कुठं आला तू? कुठं आला? कुठं आला तू बाबा? शंभू, ए शंभू, कुठे आला तू? वरती बघते.
वरती बघतोय तो. फायनली आम्हाला तिकीट मिळालं ना, आम्ही चाललोय आतमध्ये.
काहीतरी दिसत.
मम्मी कुठे आहे ग? चल मम्मी, तू माझ्यासोबत,
तोंड इकडं बघ ना. तोंड बघ ना.
माझ्यासोबत चल.
असंच आहे.
तोंड बंद नाही होत का तुझं?
फक्त बेंचेस आहे बसायला आणि बस.
ही माझी मम्मी आणि ती माझी अक्का म्हणजेच आत्या. Touching million of lives.
Laser show पाहिजे होता.
काय
कपल बघायचे ना, हसायचं असं.
का
त्यांचं, त्यांच्या ग्रुपचं. कोणतं?
जवळ असूनही आम्हाला यायला जमलं नाही आणि फायनली आम्ही वेळ काढून आलो इथं. माझा क्लचर पडला गाईज.
शंभू,
फायनली वेळ काढून इथे आलो आम्ही आणि पहिल्यांदा आम्ही बघतोय जवळ असून. याला का
हा, ते बघ, पडल ते पडल, बगळा पडून जाईल.
पकडून ठेव ना, एकदा ट्राय तर कर, त्याला धरून ठेव.
याच्या याच्या इथं बसन ना.
काय काय
आणि दोन्हीकडे पाहून लक्ष आलं ना मला की पेरूचं पण सेम आहे म्हणून म्हटलं की टोपं आलं. ते पाय कुठे गेले, लांब गेले ते. आम्हाला नको दाखवू का? हाय, ते दे ना.
या.
तू चाल गं. मंगेश दादाला
किती दिले? 500 दिले. ओवाळणी 500 दिली ना म्हणून ती आनंदाने सांगते.
नाही.
काय बोलू मी तुमच्याशी, मला नाही सुचत आहे.
फोटो काढून दादा, मंगेश दादा.
कंटिन्यू करा.
चल येते का तिकडंच? ववाळायचं आहे ना भाऊला तुला? मग उद्या सोमवार आहे.
शनिवार
हे इथं चला फोटो काढू.
चला ना तरी. हे पहिले का गार्डन मध्ये चालेल मस्त.
हा चला पहिले पुढे जाऊन येऊ. हा मधी रस्ता कुठं जातो? कुठे जातो इथं?
गार्डन याच्यात जंगलात जात असं नाही रे, येथच येऊ ना परत.
कशा नको बाई, हरवलं तो.
असं थोडे हा रस्ता आहे. हाय तर काहीच नाही इथं. झाड झुड.
मी
मध्ये आहे ना, आहे ना अजून काहीच नाही इथं. नाही त्यांचं फक्त हे आहे ते. ते काय नाही हो. हे असं काय म्हणता,
थांब थांब
हे नीट पकड ना त्याला. नाही पणू
हळू पण.
हे चल तिचा फोटो काढू. चल तिचा तिथं काढू. त्याला नको बसू का बर?
ह्या बटरफ्लायचा कलर गेलाय गाईज. हात दुखायला लागला तुम्हाला गार्डन दाखवायच्या नादात. आम्हाला असं असं कम्फर्टेबल नाही वाटत इथं, कारण इथं आलोय खरी आम्ही फॅमिली आलोय, पण इकडे अख्खे कपलच बसलेत.
एवढं पण नव्हतं साहित्य.
कोण कोण आलं?
याच्या शाळेतल्या मैत्रिणी होत्या, सहा जणी होत्या.
शाळेतलंच होतं का नक्की?
ए बाई हा.
<laughs> मिसअंडरस्टँडिंग गाईज.
ए बाई
तुम्हाला काढलं मी फोटो काढते का?
लागे दीदी.
व्हिडिओ काढते. बाई पण भारी देवा.
फोटोशूट झाला गाईज. झाला म्हणजे एका स्पॉटवरतीच झालेला आहे, अजून फिरायचं बाकी आहे. हे कॅमेऱ्याजवळ काय येत आहे काय माहिती. हा त्या ग्लासला जरा स्क्रॅच पडला आहे ना, त्याच्यामुळं.
चला ना आता झालं ना.
आमचा डोगू कुठे?
पाऊस आलाय, खूप पाऊस येतोय. आमच्यासोबत आमचा बेबी आहे. गाईज, पाऊस येतोय, पळा. लवकर पुढे जायला लागेल. आम्हाला खाली बोलून घेतलं फक्त गाईज.
किती यार किती गाईज.
खूप जोरात पाऊस आलेला आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बाय गाईज, आम्ही लपतो आता.
अरे बाप, वल्ला झालो आम्ही काही वल्ला.
थंडी वाजायली काय?
पावसाचं असं म्हणणं आहे की तुम्ही यायचं तर लवकर यायचं, नाही तर यायचं नाही. आणि आमच्या लेकराला बघा किती सुंदर दिसतंय ते बघा बरं. चला आता गाईस, मी का गाईस गाईस करते यांच्या मागं लागून? जाऊ द्या, बघत राहा.
मज्जा येणार आहे, बघत राहा.
व्हिडिओच्या नादात ओली झाले मी गाईस, पण काय विषय नाही गाईस. मेकअप वॉटरप्रूफ आहे गाईस आणि फोन पण.
अर्धा तासापासून थांबून फाईन पाऊस जरा थांबलाय, निघालो. मी तर पूर्ण ओली झाली, ड्रेस पण ओले झाले. आता काय माहिती काय करणार, निघतात हे काय करतात. चला.
फोटो घेणं काढता येत नाही एक फोटो. आम्ही कम से कम 20 मिनिट एकच व्हिडिओ बनवत होतो, कारण ऑफकोर्स व्हिडिओ काढायला वेळ नाही. त्याच्यामुळे चला, आमची सगळी फॅमिली पुढे गेली आणि आम्ही व्हिडिओ काढायच्या नादात मागच थांबलोय. तिकडे आम्हाला शिव्या देत बसतील ते, पण मज्जा आली पावसात. चला, पळतो आम्ही आता. तुम्ही पण या, मज्जा येते इथं. अजून 2-3 रस्ते होते. आमची फॅमिली आम्हाला शोधते. ते बघा, त्यांचे फोन पण येत आहे. काही आम्हाला दम लागला इथं. तिचा जीव चाललाय फोटो वाचून, पण आता तिला काय सांगायचं, आमच्यासोबत छोटंसं बाळ आहे, पाऊस येतोय, मला लवकर गाडीत जावं लागेल आणि माझ्या हाताला कळ लागली गाईज. तर आपण भेटूया गाडीत.
Bye bye. Butterfly.
तर आम्ही आलो बाहेर आणि आता चाललो घरी. घरी नाही चाललोय, अजून कुठेतरी जायचं आम्हाला. आणि माझ्या तोंडावर इतका फ्लॅश काय येतोय? हां, तर मी काय म्हणत होते, आम्ही घरी नाही चाललोय, आम्ही दुसरीकडे परत कुठेतरी चाललोय. तुझं काय चाललंय? तर चला गाईज, आम्ही जातो. हे बटरफ्लाय बघून घ्या परत. नाही थांबा, दुसरी पोज देते. हा, याला टाकायला थंबनेलच्या याच्या. थांबा, अजून थोडंसं लांब नाही जाणार, लांब
इतकंच जाईल.
चला भेटतो गाईज पुढे. Bye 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 bye.
पहिले वळून घे. मी फोटोच नाही काढत मग. ए, तो ड्रेस कुठे गेला? कोणता?
पहिले वाळून घेते, मग फिरवी. तर गाईज गाईज ठीक आहे, तर आम्ही आता तिकडनं जाऊन आलो. तिकडनं म्हणजे कुठनं? हां, आम्ही जिकडे गेलो होतो ना फिरायला तिकडनं जाऊन आलो. पण तिकडनं का लवकर आलो? कारण पावसाच इतका होता, त्याच्यामुळे आम्हाला तिथून लवकर यावं लागलं. मग माझ्या एका आत्याला सोडलं, तिला सोडल्यानंतर मग आमचा प्लॅन ठरला की मामाच्या घरी जायचं. असं पण रक्षाबंधन होती ना, आणि माझी मदर मामाच्या घरी गेलीच नव्हती अजून, म्हणून मग असा विचार चालला की आता मामाच्या घरी जाऊ. मग आता आम्ही निघालोय, मामाच्या घरी निघालोय. खूप विचार करून करून बोलते मी, कंटाळा आला आहे आणि भूक पण लागली मला. हे माझ्या प्रत्येक ब्लॉग सोबत घडत असतं. काय कमी कधी पण ब्लॉग स्टार्ट करायला घेऊ दे, थोडासा ब्लॉग कंप्लीट होत आला की माझा फोन स्विच ऑफ होणार म्हणजे होणारच. हे रेग्युलर माझ्या ब्लॉगची म्हणजे काय म्हणू शकतो आपण, रेग्युलर ड्युटी आहे. स्विच ऑफ होणार म्हणजे होणारच. आणि बरं तरी गाडीत चार्जर होतं म्हणून चार्जिंगला लावून लगेच शूट केला. अरे बाप, माझा हात दुखतोय गाईज. तुमच्यासाठी काय काय करायला लागतंय. <laughs> हसता इकडं, चुप जाऊ द्या गाईज.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
काय गाईज, काय झालं? जाऊ द्या, त्यांच्याकडे लक्ष नका देऊ, माझ्याकडे द्या, मी सुंदर दिसते ना. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.
बरं, आपण
सांगा गाईज, कोण सुंदर दिसतंय?
मी ब्लर आले ना पण गाईज लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल
पण आता ती नाही ते केअर केलं, मग काय करू?
तुझा आवाज ऐकून ते व्लॉग सुद्धा नाही बघणार.
आयकॉनवर क्लिक नका करू.
सबस्क्राईब तर दूरच, त्याच्यामुळे यांच्याकडे लक्ष नका देऊ गाईज. आपण तर मामाच्या घरी जाऊया, जरा बघूया तिकडचं काय काय वातावरण आहे, कारण त्यांच्या घरी खूप खूप दिवस झालं गेलेलोच नाही. मग त्यांच्या घरी जाऊ, मामाच्या घरी जाऊ आणि मग बघू काय काय होतंय काय नाही, आणि मग व्लॉग एंड करू.
त्यांना म्हणा नवीन घर टाकलंय त्यांनी.
पण व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. Okay
bye. चला आता मामाच्या घरी, तुम्ही पण चला आमच्यासोबत. Bye bye.
तर फायनली गाईज, आम्ही आलेलो आहोत मामाच्या घरी आणि त्यांचं चाललंय स्वयंपाक. आणि
जाळीतले देऊ का?
जो काही गरज का मध्ये बोलायची गाईज? जाऊ द्या गाईज, माझा रिचार्ज संपला आहे आता. मग माझं असं म्हणणं होतं की आता आपण इथेच एंड करूया ब्लॉगचा, कारण रिचार्ज संपला ना. मी खूप ओव्हर बोलते गाईज, हे मला कळतंय, तरी पण मी बोलते, तरी पण मी बोलणार.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ.
काय करणार आहे तुम्ही?
घरी जा, द्या पाठवून येला.
<laughs> तर guys, thank you for watching. आणि कसा वाटला, काय वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. बाय बाय, लाईक सबस्क्राईब करा. बाय.